सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. हाय, हॅलो, नमस्कार माझ्या सर्व गोडताईंना आणि मैत्रिणींना. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आम्ही पण छान आहोत, मस्त आहोत. मी सारिका आपल्या लक्ष्मीआई या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. विषय तसा खूप छान आहे. तर आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा असो, तर कशी करायची असते कुलदेवीची सेवा, माता लक्ष्मीला कसं प्रसन्न करायचं असतं, बाकी इतर देवी देवता आहेत, म्हणजे तुमचे कुलदेवी देवता असतील, खंडोबा असतील, तुळजाभवानी आई असेल, कोल्हापूरची महालक्ष्मी आई असेल, दहिवडीची महालक्ष्मी आई असेल, रेणुका माता असेल, सगळे जे एवढे पण देवी देवता आहेत ना, तर त्यांना तुम्ही कसं प्रसन्न करू शकता त्याविषयीचा हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. खूप छान माहिती सांगितली आहे मी. मला जेवढी माहीत आहे, मी ज्या सेवा करत आहे त्याच मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर पहिलं तर काय करायचं आहे तुम्हाला, सकाळी लवकर उठायचं आहे ब्रह्ममुहूर्तावरती. ब्रह्ममुहूर्त म्हणजे बघा 3, 3:30, 4, 4:30, 5 ह्या टायमापर्यंतच तुमची सेवापूजा जी काही आहे ना ती व्हायला हवी. अगदी तुम्ही 3 वाजता जरी उठलात ना तर तुमचं सगळं आवरून सकाळचं छान फ्रेश वगैरे होऊन 3:30, 4 जरी वाजले ना तरी चालतील. तर त्या टायमामध्ये आपल्याला ह्या सेवापूजा करायच्या आहे. मी असं का म्हणत आहे तुम्हाला, म्हणजे 3 वाजता जरी उठला तर 4 वाजेपर्यंत, कारण बघा महिलांना कामं असतात घरातले, उठलं का घराची साफसफाई करणे, नंतर बाहेरचं दारामधलं साफसफाई करणे, त्यांचं आवरणं, तर टाईम लागतो थोडासा. मग 4 बरोबर 4 जरी वाजलेत ना तुम्हाला ताई तरीसुद्धा छान आहे, कारण तासभर जरी तुम्ही दिला बाकीच्या ह्याच्यामध्ये टायमाला, कारण सगळं घरातली स्वच्छता करून काही जे असेल ना सगळं अंगण वगैरे स्वच्छ करून मगच आपल्याला आंघोळ करायची आहे, त्याच्यानंतरच आपल्याला पूजेला सेवेला बसायचं आहे. तर तुम्ही जर नवीनच पूजा सेवा चालू केली असेल किंवा तुम्ही ठरवलं असेल की आता मला करायची आहे, तर तुम्ही ज्या देवी देवतांची सेवा पूजा कराल त्यांचा फोटो किंवा मूर्ती असायला पाहिजे. मूर्ती नसेल, नवीनच तुम्ही सेवा करणार असेल तर लगेच काही मूर्ती घेत नाहीत कोणी, फोटोसुद्धा चालू शकतो, असं काही नाही. तर त्या देवी देवतांचा फोटो घ्या. आणि असं नाही की मंदिरच पाहिजे घरामध्ये, आता नवीन करत आहात सेवा तर लगेच मंदिर वगैरे कुठून आणायचं नाही का. तर मंदिर नसलं तरी चालेल, छान स्वच्छ जिथे तुम्हाला देवी देवता ठेवायचं असं जागा छान वाटत आहे त्या ठिकाणी ठेवा तुम्ही, किंवा एखादा चौरंग पाट म्हणा ते ठेवा, त्याच्यावरती छान वस्त्र अंथरून तिथं तो फोटो ठेवा. आणि मग त्याच्यानंतर शुद्ध देसी आपलं जे तूप असतं गाईचं तूप बरं का, गाईच्या तुपाचाच दिवा लावायचा असतो.
तर एक छान छोटासा अगदी चमच्याभर जरी तुम्ही तूप घेतलं ना तरी चालू शकतं, कारण 2-1 तास तरी चालतो आरामात तो दिवा. तर असा छान दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही सुपारी ना गणपती म्हणून तुम्ही सुपारीसुद्धा ठेवू शकता, कारण कुठल्याही देवीदेवतांचं पूजा करण्याच्या अगोदर गणपती बाप्पांना मान आहे, त्यांच्या अगोदर पूजा वगैरे करत असतात. तर तुम्ही छान एखादी छोटी सुपारी घ्या, त्याच्या खाली 1 रुपयाचं नाणं ठेवा आणि मग त्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून दुर्वा फुलं जे काय असतील तुमच्याकडे अवेलेबल ते ठेवून नमस्कार करा त्यांना की माझी ही सेवा पूजा निर्विघ्नपणे पार पडू दे गणपती बाप्पाला. आणि तिथून मग त्या देवी देवतांची सेवा तुम्ही चालू करू शकता. तर असं असं मस्त छान दिवा वगैरे लावून त्या फोटोंना पुसून स्वच्छ कपड्याने जे काय हळदी कुंकू असेल, कारण प्रत्येक देवी देवतांचं वेगवेगळं असू शकतं, त्याच्यामुळे तो असं नाही की सगळ्यांनाच हळदी कुंकू चालतं. ज्या ज्या देवी देवतांना हळदी कुंकू लावले जाते त्यांनाच ते लावतं, कारण महादेवांना चंदन लावतात, विभूती असते, असं असतं. श्रीकृष्णाला फक्त हळद असते, तर त्यासाठी मी सांगत आहे. तर हे सगळं करून झालं आणि पूजा करायला बसताना ना बसूनच पूजा करत जावं, कारण उभी राहून नाही सेवा पूजा करायची असते. जर तुमच्याकडे आसन असेल खाली बसायला, कारण तसंच नाही बसायचं असतं जमिनीवरती डायरेक्ट, खाली काहीतरी अंथरायला घ्या, जे नवीन असेल तेच घ्या, रोज जे आपण वापरतो ते घेऊ नका. तर असं छान बसायचं आहे खाली आसन ठेवून आणि ती सेवापूजा चालू करायची आहे. काही नाही, अगदी सकाळी तुम्ही ना मोबाईलमध्ये काही असतात मंत्र स्तोत्र वगैरे असतात ना, तर ते तुम्ही सुद्धा लावू शकता, ज्या त्या देवी देवतांच्या असतात. महालक्ष्मी अष्टकम आहे, महालक्ष्मी स्तोत्र, नंतर भरपूर असे आहेत बरं का. तर तुम्ही ज्या देवीची सेवा पूजा कराल त्यांचं तुम्ही लावू शकता. छान त्याच्याने काय होतं माहिती आहे का, घरातलं जे एक वातावरण आहे ना ते खूप छान असं तयार होतं आणि खूप मनाला सुद्धा आपल्या खूप प्रसन्न वाटतं ते सगळे जेव्हा मंत्र वगैरे आपल्या कानावरती पडतात. आपल्याला जरी नाही बोलायला आले ना तरी मोबाईल आहे आता, मोबाईलमध्ये तुम्ही लावू शकता, लावून ठेवा. रोज रोज लावल्यानंतर ते ऐकून ऐकून आपल्यालाही यायला लागतं, आपणही बोलू शकतो नंतर ते हळूहळू. तर असं सगळं सकाळचं उठलं काही सेवा पूजा करत जा टायमाला. सकाळी जशा केलात ना तसंच संध्याकाळी पण करत जावा. संध्याकाळी पण तुम्ही तसंच स्वच्छ होऊन तर दिवसभरामध्ये आपण इकडं तिकडं फिरल्या फिरलेला असतो, थकून गेलेला असतो. तर मी तर इतकं सांगेन तुम्हाला की छान जर जमलंच तुम्हाला, झालं शक्य तर आंघोळ करा तुम्ही संध्याकाळच्या पण टायमाला बरं का, अगदी छानच येते. कारण नसेल जमत तर तुम्ही निदान हातपाय तोंड धुवून स्वच्छ कपडे तरी दुसरे घाला, जरी तुम्हाला नाही आंघोळ करायला जमत आहे, कारण त्याच कपड्यावर परत सेवापूजा करायला आपल्याला नाही बसायचं आहे संध्याकाळी. मग संध्याकाळी पण तसंच सेम तुम्ही दिवाबत्ती परत हे करून जे आहे ते सकाळचं रुटीन काय केलं ते तुम्ही परत संध्याकाळी पण करायचं आहे. तर अशा या पूजा आहेत ना, तुम्ही त्या दररोज करा, कुठेही पूजेमध्ये खंड पडू देऊ नका. ह्या सेवांना जर तुम्हाला म्हणतात ना आपल्याला जास्त काहीतरी पाहिजे असेल ना, तेव्हा आपल्याला जास्त काहीतरी करावं लागतं वेगळं. अशा तर पूजा होतच असतात उशिरा, जसं 7 वाजता, 8 वाजता, 9 वाजता, 10 वाजता, 11 वाजता, 11 म्हणजे 12च्या आतमध्ये पूजा वगैरे करायची असते. शक्यतो घरातल्या देवी देवतांची पूजा ही 8च्या अगोदर झाली पाहिजे. पण आपल्याला काहीतरी जास्त म्हणजे मिळवायचं असेल, आपल्याला काहीतरी जास्त भेटावं असं वाटत असेल, चांगलं एनर्जी आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी यायला हवी, चांगलं एनर्जी यायला पाहिजे आपल्याकडे, लक्ष्मी माता आकर्षण होते सकाळच्या वातावरणामध्ये बघा, खूप छान वाटतं आपल्याला सुद्धा सकाळी उठल्यानंतर. तर तसंच सकाळी उठल्यानंतर छान दरवाजामध्ये रांगोळी टाकायची, बाहेर सडा रांगोळी, झालंच शक्य तर दिवा लावा, 2 नाही जमले निदान एक तरी दिवा लावा उंबरठ्याच्या बाहेर, छान वाटतं बघा. दीपावलीमध्ये आपण हे सगळं करत असतो, बाहेर दिवे वगैरे लावायचं, तुम्ही रोजही करू शकता, खूप छान वाटतं, एकदम प्रसन्न प्रसन्न वातावरण होतं. आणि त्याच्यामध्ये बघा सकाळचं पहाटेचा खूप अंधार असतो बाहेर आणि लाईट्स तर असतातच म्हणा, पण इतक्या काही लाईटचा जो प्रकाश आणि आपल्या दिव्याचा ना त्याच्यामध्ये खूप फरक आहे बघा. दिवाचा जो प्रकाश असतो ना, ती एक ज्योत असते ना, ती आपल्याला आकर्षित करते बघा. कुठे दिवा असेल ना बघा आपल्याला कसं छान वाटायला लागतं. तसंच माता लक्ष्मीला सुद्धा, आपल्या देवी देवतांना सुद्धा आकर्षण निर्माण होतं तिकडे येण्याचं. त्यासाठी मी सांगत आहे की तुम्ही पहाटेच्या वेळेस उठून ह्या सेवापूजा कराल ना तर खूप फलदायी ठरतात बरं का ह्या ब्रह्ममुहूर्तावरती केलेल्या सेवापूजा. मला याचा अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे, कारण मी पण अगोदर अशाच सेवापूजा केलेल्या आहेत, पहाटे उठूनच करायची. आणि कराल तर छानच आहे, घरामधलं वातावरणही फ्रेश राहतं आणि छान वाटतं, आपल्या मनालाही प्रसन्न वाटतं आणि घरामध्ये कुठल्याही अडचणी, कुठले प्रॉब्लेम येत नाहीत. सगळ्यांचंच घरामध्ये मूड नाही का आपला सगळ्यांचा छान राहतो फ्रेश. तर अशा ह्या सेवापूजा आहेत ब्रह्ममुहूर्तावरती करायच्या, तुम्ही जरूर करा, बघा, करून बघा.
थोडं म्हणजे जे पहाटे उठतात ना त्यांच्यासाठी इझी आहे, पण जे नाहीत उठत आहेत ना तर त्यांच्यासाठी थोडंसं जड जाईल, पण काही नाही, हळूहळू सवयी लागून जाईल तुम्हाला. पण आपल्याला जास्त काहीतरी मिळवायचं असेल ना तर तुम्हाला हे करणं खरंच गरजेचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरच्या सेवापूजा पटकन अशा पावन होतात, प्रसन्न होतात देवी देवता. बाकीचा जो टाईम आहे तो तर आहेच, पण सकाळच्या टायमामध्ये जे आवाज वगैरे नसतात कुठं, खूप शांत वातावरण असतं, त्यासाठी आपल्याला ह्या सेवापूजा ब्रह्ममुहूर्तावरती करायच्या आहेत. तर तुम्हीसुद्धा ह्या सेवापूजा करा. आणि दिवाबत्ती वगैरे करून झालं, छान सुगंधित अगरबत्ती वगैरे, त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये जे काय असेल तुम्ही साखर देवी देवतांच्या समोर ठेवत चला, एखादं फळ वगैरे. जसं समजा आता शुक्रवार आहे, मंगळवार आहे, गुरुवार आहे, तर एखादं केळी म्हणा तुम्ही, सफरचंद जे काय असेल तुमच्याकडे तुम्ही ठेवू शकता, तर देत जावा, कारण देवाला नैवेद्य हा द्यायचा असतो, चांगला असतं ते दिल्यानं. तर करत जा तुम्ही. तुम्हाला जर शक्य नसेल तर होत असेल शक्य तर बघा गुरुवारच्या दिवस ना खास करून गोड नैवेद्य बनवत जा. लक्ष्मी आईला खूप प्रिय आहे खीर, खीर खूप आवडते आईला. तर तुम्ही प्रयत्न करा, माता लक्ष्मीला प्रसन्न करा. आणि आपल्या घरामध्ये तर भरभराटी होतेच, आपल्या कामामध्ये यश मिळतं आपल्याला, आपल्या जो पैसा पाणी आहे त्याच्यामध्ये बरकत राहते, असं वायफट खर्च वगैरे होत नाहीत. कारण बघा जर आपण असं म्हणजे करायला लागतो ना काही सेवा पूजा वेगळ्याच ह्याच्यामध्ये, तेव्हा ते आपल्याला आतून अनुभवायला मिळतं, त्याचे तसे आपल्याला संकेत वगैरे मिळतातच. आपण जेव्हा करायला लागू ना, 1 महिना 2 महिने असं करत राहा, त्याचं काही टाईम नाही, करतच राहायच्या पूजा, महिना हो 2 महिने 3 महिने, असं काही नाही की 15 दिवस 20 दिवस, जेवढं कराल तेवढं चांगलंच आहे. ह्या काही कुठल्या संकल्प सेवा मी तुम्हाला सांगत नाही की 8 दिवस करा, 15 दिवस करा, 21 दिवस करा, जितकं शक्य होईल तुम्हाला तितके करा तुम्ही. खरंच खूप छान आहे ह्या सेवा ज्या पहाटे करता तुम्ही. आरती वगैरे करत जा देवी देवतांची, खूप खूप छान प्रसन्न वाटतं. घरच आपलं इतकं प्रसन्न होऊन जातं ना सकाळी पहाटेच्या वेळेस, बघा तुम्ही, खूप भारी वाटतं. मला तर खूप आवडतं हे सगळं करायला. करत चला तुम्ही पण, तुम्हालाही अनुभव येत राहतील. आणि मी सकाळच्या बरोबर संध्याकाळची जी टाईम आहे ना संध्याकाळचा, तो 6 ते 7:30 या टायमापर्यंत तुम्ही दिवाबत्ती घरामध्ये करत चला.
बघा, सकाळच्या ज्या तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती सेवा करताना, कारण त्या टायमाला काही सगळेच उठत नसतात बरं का. खूप शांत वातावरण असतं आणि अशा वातावरणामध्ये असं म्हणतात की सकाळी ब्रह्ममुहूर्तावरील देवी देवता जे आहेत ना, ते भ्रमण करण्यासाठी इकडं तिकडं फिरत असतात आपल्या धर्तीवरती. तर ते बघत असतात की कोण आहे एवढा म्हणजे सकाळीच उठून आम्हाला आठवण करत आहे, कोण आहे जे आम्हाला आमचं नामस्मरण करत आहेत, आमचं नाव घेत आहेत, आमच्यासाठीची सेवा पूजा चालली आहे तिथे. खरं सांगते, हे ना खरं आहे, कारण मी करायचे ना तेव्हा माझ्या मनामध्ये मी हेच ठेवायचे की माझे देव येतील, माझी सेवा स्वीकारायला नक्की येतील. आणि मी ते येतील ते येण्याच्या अगोदरच मी हे सगळं करायचे की आता देवी येणार आहे, माता लक्ष्मी येणार आहे, तर ती यायच्या अगोदर सगळे दिवे वगैरे लावून, रांगोळी टाकून, मस्त दरवाजामध्ये दिवे लावून, अगदी मंदिरामध्ये दिवा लावून आहे, सुगंधित अशी अगरबत्ती आहे लावलेली, छान असा सुगंध दरवळत आहे सगळीकडे. आणि आपलं एक असं घर आहे बघा, घराच्या बाहेर दोन असे दिवे मस्त छान दिसत आहे. बघा ते वातावरण कसं आहे सकाळी पहाटेचं, की फक्त तुमच्याच घराच्या इकडे ते दिवे दिसत आहेत, बाकी कुठेही नाही. आपण उठलेला आहोत सकाळी पहाटे आणि आपल्या घरामध्ये असं मस्त वातावरण आहे, दिवे आहेत दारामध्ये, घरामध्ये पूजा चालू आहे, सुगंध दरवळत आहे छान मस्त. ते एक डोळ्यासमोर आणा बघा ते दृश्य, किती छान वाटायला लागतं, किती प्रसन्न. अशा वेळेस ते देवी देवतांना आकर्षित होतात. चला ठीक आहे, पहिला दिवस नाही, दुसऱ्या दिवस नाही, कधी ना कधीतरी ती देवा येतीलच ना तुमच्या. म्हणतात ना देवाची नजर ही पडतच असते, तसं आहे. तर तुम्ही लगेच पहिल्यांदा केलं आणि देव असं नाही, कंटिन्यू करत राहा, करत राहा, तुम्ही ह्या सेवा पूजा करा, देव येतील, नक्की तुमच्या घरी येतील देव, माझा विश्वास आहे. कारण बघा शबरीसुद्धा प्रभू रामचंद्र येतील ह्याच्याने ती सगळं जंगल साफ करत होती की माझे प्रभू श्रीराम इथून येतील म्हणून, ह्या रस्त्याने येतील, असं करत करत ती सगळं जंगल साफ करते, स्वच्छ ठेवते. तसं आपल्याला ना, आपल्याला काही इतकं करायचं नाही कुठे, आपला हाही घराचा परिसर तरी स्वच्छ ठेवा छान मस्त, कारण जिथं स्वच्छता असते तिथेच देवी देवता वास करतात, असं असतं, तिथं येत असतात त्या घरामध्ये जिथं स्वच्छता असते छान. तर तुम्ही करा, करून बघा, खरंच खूप छान आणि प्रभावी या सेवा आहेत पहाटेच्या ब्रह्ममुहूर्तावर. मी केले आहे, मला याचा अनुभव आलेला आहे, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे, करा, करून बघा.
चला तर मग याच्या पुढील जो भाग आहे ना, मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.